पलूसचा नगराध्यक्ष राष्ट्रवादी महायुती मित्रपक्षाचाच होणार, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. पलूस नगर परिषद निवडणुकीत भरघोस यश मिळवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुती मित्र पक्षाच्या उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे याच नगराध्यक्ष पदावर विराजमान होणार असल्याचा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, शेतकरी संघटना, रिपब्लिकन सेना महायुतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना बापूसाहेब येसुगडे यांच्या व महायुतीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार यांचे प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन केले होते. यावेळी ते बोलत होते. निलेश येसुगडे, राष्ट्रवादीचे जिल्हा निरीक्षक लतीफ तांबोळी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष निशिकांत दादा पाटील, राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत कदम, पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने, शिवसेनेचे प्रदीप कदम, दिगंबर पाटील, शिवसेनेचे प्रशांत लेंगरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पोपट मोरे, प्रदीप ठोंबरे यांच्यासह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती ज्योत्स्ना बापूसाहेब येसुगडे व सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार प्रमुख उपस्थित होते. सुनील तटकरे पुढे म्हणाले की, पलूसमध्ये आम्हाला एक हाती सत्ता द्या, लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देत पलूस शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकू. बहुचर्चित अन्यायकारक विकास आराखडा, पिण्याचे पाणी योजना तसेच मूलभूत सुखसुविधा विकास कामांसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून पलूसच्या जनतेच्या रखडलेल्या सर्व योजना पूर्ण करू असे मी आश्वस्त करतो, असे ते शेवटी म्हणाले. यावेळी निलेश येसुगडे म्हणाले की, पलूस शहराच्या विकास कामांची व जाचक विकास आरक्षणाचे मुद्दे याची लिस्ट तटकरे साहेबांच्याकडे दिली असून पलूसच्या जनतेने फक्त आमच्या नगराध्यक्षासह सर्व 20 उमेदवारांच्या पाठीशी खंबीर उभे राहा, तुमच्या स्वप्नातील पलूस शहर आदर्श बनवू, असे ते शेवटी म्हणाले. प्रारंभी तुतारी व हलगीच्या निनादात प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या जाहीर सभेस युवा नेते मंगेश येसुगडे, सुनील घोरपडे, विजय पाटील यांच्यासह पदाधिकारी, महिला, नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.